मालेगाव तालुक्यातील काष्टी येथील छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सेवा घडेल असा विश्वास व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी विज्ञान संकुलाच्या पहिल्या टप्प्याच्या लोकार्पण सोहळ्यास दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या पहिल्या टप्प्याचा लोकार्पण पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दूरध्वनीवरून संवाद साधलाय. या कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार किशोर दराडे, मंजुळाताई गावित, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर PG Patil, upper जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता आणि प्राचार्य डॉक्टर सचिन नांदगुडे, तहसीलदार विशाल सोनवणे, तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे यांच्यासह अधिकारी, नागरिक उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी शुभेच्छा देताना सांगितलंय की राज्य शासनाच्या माध्यमातून विविध कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल पाहण्यासाठी निश्चित येऊन नागरिकांशी लवकरच संवाद साधू, असंही त्यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा देताना सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध होणार असून दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण तज्ज्ञ प्राध्यापकांकडून मिळणार आहे. तसेच कृषी विज्ञान संकुल हे कृषी पंढरी म्हणून नावारूपास येणार असून विद्यार्थी, शेतकऱ्यांसह उत्तर महाराष्ट्रास मार्गदर्शक केंद्र ठरेल, असं पालकमंत्री दादाजी भुसे यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलंय. पालकमंत्री दादाजी भुसे पुढे म्हणाले, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत वर्ष 2020-21मध्ये मालेगाव तालुक्यातील काष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाची स्थापना झाली. देशातील एकमेव संकुल आहे की यामध्ये एकाच ठिकाणी 5 कृषी आणि संलग्न महाविद्यालय व एक कृषी तंत्रनिकेतन सुरू झालंय. या संकुलातील महाविद्यालयांमध्ये प्रत्येक वर्षी 300 विद्यार्थी प्रवेश घेत आहे. एकूण 1200 ते 1300 विद्यार्थी एकाच वेळेस कृषी आणि संलग्न पदवीचे शिक्षण घेणार आहेत. संकुलामध्ये एकूण 500 ते 600 अधिकारी कर्मचारी कार्यरत असणारे. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी येथे कृषीविषयक प्रगत तंत्रज्ञानाचे शिक्षण घेऊन यशस्वी होतील. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या दुसऱ्या टप्प्याचं कामही प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण केलं जाणार असल्याचं मंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितलंय. राज्यातील कृषी शिक्षणाचा आदर्श परिसर म्हणून विकसित करणे, राज्यातील शेतकऱ्यांच्या कृषीविषयक समस्यांचे वैज्ञानिकदृष्ट्या अध्ययन करून कृषी विस्तार तंत्रज्ञानाद्वारे त्यांचा प्रचार प्रसार करणे, तसेच शेतकऱ्यांच्या समस्या बांधावर जाऊन सोडवणे हा कृषी विज्ञान संकुल स्थापनेमागचा मूळ उद्देश आहे. भविष्यामध्ये कृषी आणि संलग्न शाखांचे पदव्युत्तर PhD पदवी अभ्यासक्रम देखील या कृषी विज्ञान संकुलामध्ये सुरू करण्याचा प्रस्तावित करण्यात आलाय. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पालकमंत्री श्री भुसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. वृत्त संकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.